गंगाखेडच्या स्टेजवरून अचानक एक वाक्य असं घुमलं आणि संपूर्ण मराठवाडा स्तब्ध झाला. धनुभाऊ, तुमचा इंदोरमध्ये मर्डर होणार होता, भय्यूजी महाराजांनी तुम्हाला वाचवलं. या एका वाक्यानं राजकारणाचा जमिनीखालचा पाया हादरवला. कारण हा आरोप साधा नव्हता, तो थेट एका वजनदार नेत्यावर, एका प्रभावशाली घराण्यावर आणि भूतकाळातील गूढ घटनांवर बोट ठेवणारा होता. सभेत बसलेले हजारो लोक श्वास रोखून ऐकत होते. गुट्टेंनी फक्त आरोप केला नाही, तर भय्यूजी महाराज, इंदोर, हॉटेल आणि गुप्त माहिती यांचा उल्लेख करून जणू वर्षानुवर्ष दाबून ठेवलेला बॉम्बच फोडला असं म्हणायला हरकत नाही. Dhananjay Munde यांनी काही दिवसांपूर्वी त्यांना नीरव मोदी म्हटलेलं, त्यावरची ही प्रतिक्रिया होती. ही फक्त प्रतिक्रिया नव्हती, ही जाहीर जंगाची घोषणा होती. गुट्टेंनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट मीच करणार. या एकाच वाक्यानं मराठवाड्यातील राजकारणाचं तापमान अचानक उफाळायला लागलं. प्रश्न एकच आहे, गुट्टेंकडे नेमकी कोणती माहिती आहे? त्या रात्री इंदोरमध्ये खरंच काय घडलं होतं आणि हा संपूर्ण संघर्ष इथून पुढे कुठपर्यंत जाईल? मराठवाड्यातील राजकीय वादळ आता फक्त सुरू झालाय, खरा स्फोट अजून व्हायचा बाकी आहे. नेमकं काय म्हणाले Gutte, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. गंगाखेडच्या जाहीर सभेत वातावरण आधीच तापलेलं होतं. निवडणुकीचा शेवटचा दिवस, कार्यकर्त्यांची लगबग, स्टेजवर टाळ्यांचा गडगडाट, झेंडे, घोषणाबाजी, पण या सगळ्यांवर क्षणात शांतता पसरली जेव्हा आमदार ratnakar gutte यांनी माईक हातात घेतला आणि त्यांच्या पहिल्याच वाक्यानं संपूर्ण राजकारणाचा ताबा बदलून टाकला. धनुभाऊ, तुमचा इंदोरमध्ये मर्डर झाला असता, पण दिवंगत भय्यूजी महाराजांनी तुम्हाला वाचवलं. तुम्ही कोणत्या हॉटेलात होता, कोणाबरोबर होतात, सगळं माझ्याकडं माहिती आहे. हे वाक्य सभेत पिन ड्रॉप शांतता निर्माण करणारं होतं. कारण हा आरोप साधा नव्हता, तो थेट एका प्रस्थापित राजकीय घराण्यावर, एका अत्यंत प्रभावशाली नेत्यावर केलेला गंभीर दावा होता. ही आग फक्त या सभेत पेटलेली नव्हती. 2 दिवसांपूर्वीच माजी मंत्री Dhananjay Munde गंगाखेडला आले होते. आपली बहीण आणि राष्ट्रवादी गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उर्मिला केंद्रे यांच्यासाठी ते प्रचार करत होते. त्या भाषणात मुंडेंनी गुट्टेंवर टोला लगावला होता. Gutte म्हणजे गंगाखेडचे नीरव मोदी. त्यांनी थेट आरोप केला की आमदार Gutte यांनी शेतकऱ्यांच्या नावावर 1600 कोटींचं कर्ज उचललं आणि भ्रष्टाचार केला. या वाक्यानंतर राजकारणात हलकल्लोळ माजला आणि Gutte काहीतरी भलतंच तयार करत असल्याची चाहूल सर्वांना लागून गेली. आणि नेमकं तेच झालं. सभेत Gutte ज्या सुरात उभे राहिले तो सूर जणू दडपलेल्या शब्दांचा स्फोट होता. ते म्हणाले, धनुभाऊ, मागच्या निवडणुकीत मला पाडण्यासाठी तुम्ही किती ताकद लावली, कोणाला उमेदवार केलं, कुणाला पैसे दिले, सगळं मला माहित आहे. तुम्ही सुरुवात केली पण शेवट मीच करणार. या एका वाक्यानं सभेत विजेसारखा स्फोट झाला. ते पुढे म्हणाले की धनुभाऊ, तुम्ही मला नीरव मोदी म्हणता, पण तुम्हीच तर विजय माल्यासारखे आहात, कारण तुमच्या आवडीनिवडी त्या माणसाशी जास्त जुळतात. मी राजा आहे, मी कोणत्याही पक्षाच्या स्टेजवर जाऊ शकतो, पण तुमचा निकाल लावल्याशिवाय मी थांबणार नाही. स्टेजवर उपस्थित लोक उत्स्फूर्तपणे ओरडू लागले. घोषणांनी वातावरण दणाणून गेलं. Gutte यांचा रोष इथेच थांबला नाही. ते म्हणाले, धनुभाऊ, मागील कित्येक वर्षात तुमच्यावर किती आरोप झाले, किती प्रकरणं उघडकीस झाली, त्यावेळी सगळे बोलत होते, पण मी मात्र गप्प होतो, कारण मला वाटलं राजकारणाला काहीतरी मर्यादा असतात. पण तुम्ही इथे येऊन माझ्यावर बोट दाखवलं, आता मीही थांबणार नाही, तुमचं सर्वच बाहेर काढेन. हे ऐकून सभेत क्षणभर गंभीरता पसरली, कारण Gutte पहिल्यांदाच इतकं उघडपणे बोलत होते. आणि जेव्हा एखादा नेता सगळं बाहेर काढेन असं म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ किती खोलवर असतो हे मराठवाड्यातल्या जनतेला चांगलंच ठाऊक आहे. यानंतर Guttenनी थेट आर्थिक प्रश्न उपस्थित केला. साखर कारखान्यासाठी शेअरच्या रूपात घेतलेले पैसे कुठे गेले? देवस्थानाच्या जमिनीचं काय केलं? कोणत्या व्यवहारांमधून कोण लाभला? Guttenनी सगळं काही विचारलं. धनुभाऊ, इतकं सगळं तुमच्यावर होत असताना मी शांत बसलो, पण आता तुम्हीच मला बोलायला भाग पाडलाय. हा स्वर क्षणातच निवडणुकीच्या प्रचारापलीकडे गेला आणि सरळ राजकीय संघर्षाच्या मैदानात गेला. सभेत बसलेल्या कार्यकर्त्यांच्या नजरा Guttenकडे खिळल्या होत्या, कारण राजकारणात असे दावे सहसा पाठीमागे केले जातात. स्टेजवर हजारो लोकांसमोर, कॅमेरासमोर असं थेट आरोप करणं म्हणजे मोठं धाडस लागतं. Guttenनी ते धाडस केलं आणि त्यामागे त्यांनी स्पष्ट सांगितलं, माझी गंगाखेडची जनता ही माझं बुलेट प्रूफ जॅकेट आहे. आणि खरंच गेल्या निवडणुकीत त्यांनी मिळवलेलं प्रचंड मताधिक्य हेच त्यांचं आत्मविश्वासाचं स्रोत होतं. Dhananjay Munde आणि ratnakar gutte यांच्यातला संघर्ष हा नवा नाही, पण अशा पातळीवर कधीच गेलेला नव्हता. Dhananjay Munde हे परळीचे अत्यंत प्रभावशाली नेते, समाजाचा पाठिंबा, मोठं राजकीय घराणं आणि प्रचंड संघटना. तर Gutte हे गंगाखेडचे लोकाभिमुख, थेट बोलणारे, आपली ताकद सिद्ध केलेले आमदार आहेत. या दोघांच्या संघर्षात आता वैयक्तिक, राजकीय, आर्थिक, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय असे अनेक थर जोडले गेलेले आहेत. Guttenनी स्टेजवरून सांगितलंय, तुम्ही जिथे होतात, कोणाबरोबर होता, काय घडलं सगळं माहिती आहे, पण आज मी ते उघडं करणार नाही, पण वेळ आली तर तुम्हाला कोणी थांबू शकणार नाही. हे वाक्य लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण करण्यास पुरेसं होतं, कारण भय्यूजी महाराज, इंदोर आणि मुंडे यांच्यातील संबंधाबद्दल आधीही चर्चा होत असते, पण मर्डर प्लॅन हा शब्द प्रथमच सार्वजनिक मंचावर आला. हाच पूर्ण प्रकरणामुळं गंगाखेडचं राजकारण एका नव्या वळणावर आलंय. Gutte आणि मुंडे यांच्यातलं राजकारण आता केवळ नगरपालिका निवडणुकीत राहणार नाही, त्याचा परिणाम विधानसभा, जिल्हा परिषद आणि पुढील सर्व निवडणुकांपर्यंत जाणार आहे. संघर्ष केवळ दोन नेत्यांचा नाही, तर दोन शक्तींच्या संघर्षात बदललेला आहे. कारण Guttenनी स्पष्ट शब्द सांगितलाय, सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट मीच करणार. हे वाक्य भविष्य सूचक आहे, यात जाहीर इशारा आहे आणि मराठवाड्यात हा इशारा साधा घेतला जात नाही. एकंदरीत Gangakhed नगरपालिकेचा मुद्दा आता मोठ्या राजकीय युद्धाची ठिणगी बनलाय. Gutte आणि मुंडे यांच्यातील संघर्ष पुढे किती भडकणार, कोणते दार नवीन उघडणार, कोणत्या नव्या गोष्टी बाहेर येणार, लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित, मराठवाड्यातला राजकीय पट आता आणखीन तापणार आहे. कारण जिथे दोन बलाढ्य नेते उभे राहतात तिथे स्फोटक राजकारण होणार हे मात्र निश्चित. आणि मंडळी, अशाच प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.